Rahimapur Chincholi police station हद्दीत वरली मटका अवैध देशी दारूचा सुळसुळाट. अंजनगाव सुर्जी तालुक्यातील ग्रामीण police station Rahimapur Chincholi police station अंतर्गत ग्रामीण क्षेत्रांमध्ये वरली मटका देशी दारू अवैध धंद्यांना ऊत आलेला आहे. कापूसतळणी येथे एका धार्मिक स्थळाच्या शेजारी व ग्रामपंचायतीच्या जवळच बाजारात वरली बहादर मटका खेळताना दिसून आले. सातेगाव, हिंगणी, गावंडगाव, विहीगाव, कुंभारगाव, उमरी बाजार, निभारी अशा लहान मोठ्या गावात मोठ्या प्रमाणात वरली मटका दिवसा धवड्या पोलिसांच्या डोळ्यासमोर सुरू असल्याचं नागरिकांनी सांगितलं आहे. गावागावात अवैध देशी दारू, विदेशी दारू विना परवाना विक्री होत आहे. चिंचोली, रहिमापूर व मुरादेवी या ठिकाणी हॉटेल ढाबांमध्ये विना परवाना विदेशी दारू, विदेशी आणि देशी दारू अल्पवयीन विद्यार्थ्यांसह आंबट शौकीन नागरिक रात्री बारा वाजेपर्यंत दारू पित असल्याचं दिसून आलंय. याकडे स्थानिक पोलीस स्टेशनच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांची वचक नसल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. हप्तेखोरीमुळे हे अवैध धंदे सुरू असल्याचंही नागरिकांनी सांगितलंय. वरलीमुळे अनेक शेतकरी, मजूर वर्ग यांची पिळवणूक होत असल्याचं दिसून येत आहे. गरीब कुटुंबातील नागरिक लालच्या पोटी या जुगारात कमाईचे पैसे गमावून बसल्याने घरातील स्त्रियांवर, मुलांना व उपासमारीची वेळ यांच्यावर आलेली आली असल्याचं एका महिलेनं सांगितलं आहे. या जुगारावर, अवैध धंद्यांवर पोलिसांचं का लक्ष नाही? कोणाच्या आशीर्वादाने हे अवैध धंदे चालतात हे सांगणे जरी कठीण असले तरी हप्ते दिल्याशिवाय धंदे चालत नाही असे नागरिकांचं म्हणणं आहे. आता तरी ग्रामीण पोलीस अधीक्षक अमरावती यांनी वरली किंग बहादराच्या मुसक्या आवळल्या आवळाव्या अशी मागणी जनसामान्य सुज्ञ नागरिकांनी केली आहे. Maharashtra Star News one chief bureau Premdas Tayde, Anjangaon Surji.
आलेलो अमरावती जिल्ह्यातील शेवटच्या टोकावर आणि मेळघाटमध्ये मेळघाटचा हिवरखेड मार्ग आहे आणि या Hiwarkhed मार्गावरती जे अनेक गावं असतील.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.